रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. रात्र गेली, दिवस गेले, आयुष्य गेले, मानवा जन्मा येऊनी काय केले? रात्र गेली, दिवस गेले, आयुष्य गेले, मानवा जन्मा येऊनी काय केले? संसार करिता गोड वाटे, हरिनामा विना सर्वच खोटे. संसार करिता गोड वाटे, हरिनामा विना सर्वच खोटे. रात्र गेली, दिवस गेले, आयुष्य गेले, मानवा जन्मा येऊनी काय केले? रात्र गेली, दिवस गेले, आयुष्य गेले, मानवा जन्मा येऊनी काय केले? संसाराचे मोठे कोडे अनतील तितके आहे थोडे. संसाराचे मोठे कोडे अनतील तितके आहे थोडे. रात्र गेली, दिवस गेले, आयुष्य गेले. रात्र गेली, दिवस गेले, आयुष्य गेले. मानवा जन्मा येऊनी काय केले? मानवा जन्मा येऊनी काय केले? तुका म्हणे का गुंतलासी, सप्त पातळा नरका जाशी. तुका म्हणे का गुंतलासी, सप्त पातळा नरका जाशी. रात्र गेली, दिवस गेले, आयुष्य गेले. रात्र गेली, दिवस गेले, आयुष्य गेले, मानवा जन्मा येऊनी काय केले? मानवा जन्मा येऊनी काय केले? धन्यवाद.